सुरुवातीलाच मित्रांनो बातमी येते दिल्लीतून थेट. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा दिल्लीत फडकला भगवा झेंडा. एकतीस पैकी एकोणतीस जागी भाजपला चारली धूळ. मित्रांनो, उद्धव ठाकरेंची शिवसेना सुसाट, तर महाराष्ट्राच्या बाहेर पहिल्यांदाच एवढा मोठा विजय. नेमका कुठे झाला विजय? ठाकरेंची शिवसेना कशी शिरली दिल्लीच्या तख्तावरती? उद्धव ठाकरेंनी कसा फडकवलाय भगवा झेंडा? सविस्तर बातमी मित्रांनो जाणून घेऊया. राज्याच्या नव्हे तर देशाच्या राजकारणातील उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा हा पहिला वहिला भाजपला पाणी पाजणारा, शिंदे गटाची झोप उडवणारा आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंचं नवीन नेतृत्व उदयास आलंय हे महाराष्ट्राला नव्हे तर संपूर्ण देशाला सांगणारा सगळ्यात मोठा विजय. तर मित्रांनो जाणून घेऊया या घडीचा हा सगळ्यात मोठा बातमीचा उल्लेख नेमके कुठला आहे विजय, ठाकरेंची शिवसेना कुठे जिंकली आणि दिल्लीत कसा फडकवलाय भगवा झेंडा, सविस्तर बातमी जाणून घेऊया. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये जरी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला चांगले दिवस नसले तरी दिल्ली मात्र उद्धव ठाकरेंच्या ताब्यात येताना दिसते. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी सध्या नगरपालिका, नगरपंचायत या निवडणुकीमध्ये सगळ्यात मोठा पक्ष जरी असली तरी देखील त्याच भारतीय जनता पार्टीला दिल्लीमध्ये पाणी पाजणारी ठाकरेंची शिवसेना आता मात्र कमाल करून गेलेली आहे. दिल्लीच्या तख्तावरती उद्धव ठाकरेंचा हा भगवा झेंडा सध्या सगळं काही सांगून जातोय. महाराष्ट्राचं राजकारण बदलतोय आणि दिल्लीच्या राजकारणाला देखील आव्हान देऊ इच्छिणारा हा उद्धव ठाकरेंचा छावा आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये झालेली ही निवडणूक मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने कमालीने जिंकल्याचं सध्या दिसतंय. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावरती बऱ्याच नेत्यांनी शंका घेतली आणि त्यांना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदावरून खाली खेचण्यासाठी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या नेत्यांनी चाळीस लोकांनी गद्दारी केली. त्यामध्ये तेरा खासदारांची पुन्हा भर पडली आणि सगळ्यांनी उद्धव ठाकरेंना सोडून गेले. मात्र मित्रांनो, सूर्य उगवायचा कधीही थांबत नसतो. सूर्य जरी मावळायला गेला तरी तो सकाळी उगवतोच, हे दाखवण्यासारखं उद्धव ठाकरेंचं नेतृत्व अखेर पुढे आलं आणि उद्धव ठाकरेंनी मात्र दाखवून दिलं की महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणामध्ये ठाकरेंशिवाय कुणालाही पर्याय नाही आणि तसंच घडलंय.
मित्रांनो, आगामी काळामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका होतील. या निवडणुकांच्या पाठीमागं मुंबईचे शिवसैनिक, मुंबईची मराठी माणसं, मुंबईच्या सर्वच भाषिकांनी आता ठरवलंय भाजपला मुंबईपासून चार हात दूर ठेवायचं. ठाकरे बंधूंच्या हाती जेव्हा मुंबई देईल तेव्हा सर्व भाषिकांना, मराठी माणसांना स्वाभिमान असा वाटणारी मुंबई हे दोन्ही ठाकरे बंधू उभी करतील असा विश्वास मुंबईतील सगळ्याच लोकांना आता वाटू लागला आहे. भारतीय जनता पार्टीने ज्या प्रकारे महाराष्ट्राची आणि देशाची वाट लावायची सुरू केली आहे तशी वाट पुन्हा लागू देणार नाही असं मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी थेट थेट आव्हान भाजपला मुंबईतून दिल्याचं कालच आपण प्रसार माध्यमावरती पाहिलंय. मित्रांनो, परंतु सुप्रीम कोर्टाची लढाई देखील उद्धव ठाकरेंच्या बाजूने आता निकाल लागायला सुरुवात झाली असून सुप्रीम कोर्टाच्या निकालाच्या अगोदरच दिल्लीतून नवीन बातमी उद्धव ठाकरेंसाठी येणं म्हणजे खूप मोठा दुग्ध शर्करा योग म्हणावा लागेल. कारण की दिल्लीमध्ये विजय मिळवणं सोपं नसतंय. उद्धव ठाकरेंची शिवसेना कन्याकुमारी कन्याकुमारीपासून ते ते वरती खूप मोठ्या जम्मू काश्मीरपर्यंत सगळ्या ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या शाखा आजही कार्यरत आहेत. हिंदुत्व कोणी शिकवलं भाजपला तर ते ठाकरेंनी शिकवलं अशी दणकावून सांगितलं सांगणारी शिवसेना आज देखील महाराष्ट्रामध्ये खूप ताट मानेने जगते आहे आणि मराठी माणसांना स्वाभिमान शिकवून जाते आहे. छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र घडवायचा आहे, शिवशाही पुन्हा आणायची असेल तर पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंना यश देणं, त्यांच्या हातामध्ये महाराष्ट्र देणं किती गरजेचं आहे हे मराठी माणसांनी पुन्हा एकदा समजून घ्यावं असा देखील सध्या क्रायटेरिया सांगितला जातोय. जर दिल्लीसारखे मोठमोठे राज्य जर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला विजयी घोषित करत असतील तर महाराष्ट्राने हसतयुगाने उद्धव ठाकरेंच्या हाती मुंबई देणं खूप गरजेचं आहे असं राजकीय जाणकारांना वाटतंय. सध्या होऊ घातलेल्या आज झालेल्या नगरपंचायत, नगरपालिका, नगरपरिषदेच्या निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्राचा दौरा करणं जरी टाळलं असलं तरी पडद्याच्या पाठीमागं शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी दोन्ही पक्षाला संपवण्यासाठी ज्या रणनीती आखल्या गेल्यात त्या मात्र आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंच्या कामी खूप मोठ्या प्रमाणामध्ये येतील हे देखील तेवढं सत्य म्हणावं लागेल. मित्रांनो, मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंची ताकद कमी आहे असं लेखणं विरोधकांना खूप महागात पडणार हे आगामी काळ ठरवेल. मुंबई ही ठाकरेंची होती, मुंबई ही मराठी माणसांची होती आणि आगामी काळात देखील मुंबई मुंबई ही मराठी माणसांचीच राहील असं ठणकावून सांगणारे सर्वपक्षीय नेते आता उद्धव ठाकरे यांच्या मागे आल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे दिल्लीच्या तख्तावरती उद्धव ठाकरेंचा भगवा झेंडा कसा फडकलाय ते देखील आपण पाहणारच आहोत आहोत. मित्रांनो, दिल्लीमध्ये सध्या कामगार रेल्वे येथे रेल्वे संघटनेमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना यांना चितपट करून टाकलंय. एकतीस पैकी एकोणतीस जागा जिंकत रेल्वे कामगार सेनेने दिल्लीमध्ये आपला भगवा झेंडा फडकवल्याचं आपण पाहिलंय. ही निवडणूक साधीसुधी नव्हती, तर या निवडणुकीमध्ये भाजपसह नऊ पक्ष उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या विरोधात लढत होते. मात्र येथे लढाई उद्धव ठाकरेंनी अतिशय जबरदस्तपणे जिंकल्याचं आपण पाहिलंय. दिल्लीमध्ये एकोणतीस जागी रेल कामगार सेनेवरती आणि मेट्रो सेनेवरती उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने आपला भगवा झेंडा फडकवला आहे आणि हा विजय साधा सुद्धा नव्हता, तर हा विजय महाराष्ट्राच्या भाजपची आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची झोप उडवणारा ठरतोय, हे देखील तेवढं सत्य आहे. केंद्रात भाजपची सत्ता, महाराष्ट्रात भाजपची सत्ता, दिल्लीमध्ये भाजप सत्ता, मात्र काम आणि कर्तृत्वाच्या जोरावरती, कामगारांच्या प्रश्नांवरती, सगळ्या जोरावरती उद्धव ठाकरेंनी हा विजय संपादित केल्याचं दिल्लीमध्ये राजकीय वर्तुळात खूप मोठी चर्चा आहे. या पाठीमागे अरविंद सावंत, अनिल देसाई यासह बड्या नेत्यांनी ही निवडणूक हातामध्ये घेऊन तिथे जबरदस्त काम केले होते. मात्र आदित्य ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली मिळवलेला हा विजय उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला आगामी खूप वर्षांपर्यंत हा विजय खूप प्रेरणा देणारा ठरेल, हे देखील तेवढं सत्य आणि खरं आहे. मित्रांनो, या सगळ्या निवडणुका महाराष्ट्राच्या मुंबई महानगरपालिकेच्या आणि इतर महानगरपालिकेच्या निवडणुकांसाठी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला बूस्टर रो डोस देणाऱ्या ठरतील आणि आगामी काळात मुंबईवर देखील उद्धव ठाकरे मास्टर स्ट्रोक मारून मुंबई आपल्या ताब्यात घेतील, ही देखील तेवढीच महत्त्वाची बाब आहे. मित्रांनो, आपणास काय वाटतंय? येऊ घातलेल्या मुंबई महानगरपालिकेसह इतर महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना भाजपला, शिंदेंना, अजित पवारांना महागात पडेल का? नक्कीच यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. जय हिंद.